धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुनाथ सरोवरावर शुद्धतेचे साकडे. माणसा.
केली गेली होती. तो आजचा दिवस आहे आणि त्यानिमित्त आपण हा छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली, त्यांना मुजरा मानाचा म्हणून हा कार्यक्रम बसवत आहोत, बसवलेला आहे, ते सादर करत आहोत. अन्य शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा आजचा महाराष्ट्र नव्हता. अन्याय, अत्याचार, धर्मांतरण, शोषण, आया बहिणींची अब्रू घेऊन लिलाव करणे असा प्रचंड हाहाकार माजलेला होता. या सगळ्या काळोखातून रयतेला बाहेर काढण्यासाठी राजमाता जिजाऊंच्या मार्गदर्शनात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्य आता सुवर्ण आकार घेत होतं. स्वराज्य स्थापनेनंतर काही वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई राणीसाहेब यांच्या पोटी चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर एका छाव्याचा अर्थात स्वराज्याचं धाकलं धनी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि आसमंतात एकच नाद घुमू लागला.
श्री शंभो शिवजातस्य पुत्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
पुढे शंभूराजे लहान असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाई राणीसाहेब त्यांना सोडून गेल्या. धाराऊच्या दुधाने शंभूबाळ मोठे झाले. शंभूराजे एक एक विद्या शिकत होते. लहानपणीच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला औरंग्याच्या दरबारात जाऊन त्याला घाम फोडून आले होते. त्याच्या डोळ्यात डोळे घालून आले. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषणसह अनेक ग्रंथ आणि तेरा भाषांचे धनी होते. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून छत्रपती संभाजी राजेंचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला रायगड किल्ल्यावर मोठा थाटामाटात पार पडला.
ए तात्या, अरे चल बाबा लवकर. अरे किती वेळ लावतोय? अरे बाबा सुमराज मांडले. ईज हाती तलवारीची घेऊन या धावतो. हे वाघराचा छावा माझा शंभूराजा सोबतो. हे शंभूराजा सोबतो गा, शंभूराजा सोबतो. हे अन वाघराचा छावा माझा शंभूराजा शोभतो. हे राजा मायाळू मनाचा, पोरा थोरा तुने खेळ, डोंगराच्या कुशी मंदी सारा जमला या मेळ, सारा जमला या मेळ. घोड्यावर मांड जसा खंडेराया दौडतो. ए हे शंभू राजा सोबतो का, शंभू राजा सोबतो. हे आहा.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार, सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार, धर्मचा दीप चंद्रमा साजे.
शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे. प्रज्ञा प्रतिभा प्रतापरण पांडित्याचा, श्री सखी राज्ञी सहवास सुज्ञतेचा, अष्टदिशा समरांगण कुटिलांशी पालांगण, काळावर तव गोंधळ चिर शाश्वत मुद्रा.
ज्वल ज्वलन तेजस जय शंभुराज रुद्रा, जय शंभुराज रुद्रा.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरीव राजते, यदंकस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू स्वर्गीय तेजाने तळपत आहे. या राजमुद्रेच्या आश्रयस्थ प्रत्येक मनुष्यावर, प्राणीमात्रांवर महाराजांची छत्रछाया कायम असेल आणि या राजमुद्रेपेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही.
छत्रपती संभाजी महाराज मुघलांची दानादान उडवत होते. एकाच वेळी पाच पाच सत्तांना जेरीस आणले. संभाजी महाराजांनी दहा वर्षात एकशे वीस लढाया लढल्या व सर्वचच्या सर्वच जिंकल्या. संपूर्ण हिंदुस्थान काबीज करून दिल्ली काबीज करण्याची आता वेळ होती आणि हे कठीणसुद्धा नव्हतं. औरंगजेब महाराजांना पकडण्यासाठी पाच लाखांचे सैन्य घेऊन आला होता. संभाजी महाराज त्याच औरंगजेबाला संपवण्याची खलबत करत असतानाच दृष्ट लागली ती आपल्यातीलच गद्दारांची. त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्क्यांनी मुकर्रब खानाशी हात मिळवणी करून वतनाच्या तुकड्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरामध्ये पकडून दिले.
आणि औरंग्याने पकडल्यानंतर त्यांची नखे उपसली, जीभ खेचून काढली, गरम सळ्यांनी डोळे फोडले आणि फोडलेल्या डोळ्याच्या खोबणीमध्ये चटणी भरली, केस उपटले, अंगावरची साल काढली, हातपाय छाटले, जखमावर मीठ चोळले. एखाद्या भूतासारखा माझ्या संभाजी राजांचा अवतार दिसत होता. पुढे औरंगजेबाने त्यांना चाळीस दिवस हाल हाल करून त्यांची हत्या केली.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये अशा कितीतरी वीरांच्या कहाण्या दडल्यात ज्यांची नावही आपल्याला माहीत नाहीयेत. आजच्यासारखाच एक दिवस होता. कोकणातील निवळीच्या माळावर सात आठ पोरं खेळत होती, जवळपास आपल्याच वयाची. तेवढ्यात घोड्यांच्या टापांनी माळावरच्या धुळीचा लोळ उठला. समोर होता तो मुघल सरदार मुकर्रब खान आणि त्याच्याबरोबर साक्षात संभाजी राजांचे मेवणे गणोजी शिर्के, महाराणी येसुबाईंचे थोरले बंधू. त्यांना दिसलं की गावात रडारड सुरू आहे, सगळीकडे नुसता आक्रोश. माहिती घेतल्यावर कळलं की स्वराज्यावर संकट कोसळलंय. संभाजी राजांच्या मेवण्यांनी खुद्द राजांची फितुरी केली. मुघलांची हात मिळवणी करून आपल्या शंभू राजाला पकडून दिलं आणि ते याच वाटेने पुढे कराडला गेले. हे ऐकल्यावर त्या पोरांची वाचाच गेली. पोरांचे मेंदू सुन्न झाले. कुणी स्वतःच स्वतःचं थोबाड फोडून घेतलं, कुणी डोकं आपटून घेतलं, कुणी माती खायला लागलं तर कुणी त्याच मातीत गडाबडा लोळायला लागलं. शंभू राजा, स्वराज्याचा दुसरा छत्रपती, वाघालाही लोळवणारा आणि हत्तीलाही झुंजवणारा हा लढवय्या. औरंगजेबाने त्यांचे डोळे काढले, त्वचा सोलली, देहाची अगदी चाळण केली. पण राजे औरंगजेबासमोर नमले नाही. औरंगजेबाच्या पाच लाख फौजेला ज्यांनी आठ वर्ष झुंजवलं, स्वराज्यातील एकही महत्वाचा किल्ला ज्यांनी हातचा जाऊ दिला नाही, अशा या राजाला मराठेशाहीतल्या पितुरीनी गमावलं. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी औरंगजेबाला शरण न जाता आपल्या या रणझुंजार राजाने मृत्यूच्या वेदीवर मस्तक चढवलं.
देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे.
बलिदान.
इनके शब्द इच्छाधारी हथियार हैं, कभी तीर बन जाते हैं, कभी तलवार. सुनो मात्य, याद है हमने कहा था आपसे एक बार कि हम आपसे कविताओं की प्रतियोगिता करेंगे.
और हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार. देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज. तुम नमक नहीं चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का. कविताई खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपति और सचर संभा. हम नमक है महाराज, हम नमक है. तुम नमक नहीं चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का.
यवनाधम हा संपविण्याला, यवनाधम हा संपविण्याला, झाले जीवावर उदार.
देखो संभाजी, तुम आलमगीर बादशाह के दरबार में खड़े हो.
दुसऱ्यांदा.
फिलहाल पहले तुम कदम बोशी करो और जमीन पर नाक रगड़ कर कुर्निसात करो.
मुकर्रब खान, काय म्हणालास? परत बोल. छत्रपती कोणाही समोर झुकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, तमीज शिकून घे. आम्ही छत्रपती आहोत, रयतेचे राजे आहोत. स्वराज्याच्या छत्रपतींशी बोलताना तमीज राखली जावी.
तमीज क्यों? तुम कैदी हो और इस दरबार में कैदी बनकर खड़े हो. कुर्निसात करो.
कुर्निसात नाही, कधीच नाही.
नहीं, मैं तुम्हारी खाल खींच लूंगा.
हिम्मत आहे तेवढी.
वाह, सुभान अल्लाह, वाह. वही अकड़, वही गुस्ताखी, वही तेज तर्रार, वही तीखी नजरें. या खुदा तेरा रहम, ऐसी तेज नजर तूने दी भी तो हमारे दुश्मन को क्यों? ये नजर हम भूले नहीं है, आज भी अच्छी तरह से याद है. बच्चा था तू, नौ साल का बच्चा, जब हमारे दरबार में आया था अपने वालिद के साथ. तुम बाप बेटे ने हमें बहुत तकलीफ दी है. हमने कितनी दौलत लुटाई है तुम्हें पकड़ने की, क्या कुछ नहीं किया. हर रोज पांच लाख लोगों का खाना, बीस से पच्चीस लाख रोटियां, हर रोज चावल का एक एक गोदाम खाली होता था. हाथी घोड़ों का खाना, बारूद, असला, हमने सब कुछ किया. अपना तख्त छोड़ के, अपना ताज उतार के हम आए, हमने सब कुछ किया. तुम्हारी गर्दन कलम कर सकते हैं, मगर नहीं, हम आलमगीर औरंगजेब है. दोबारा तुम्हें एक मौका देते हैं. दो सवाल, दो जवाब. अगर इन दोनों सवालों का सही जवाब दे दोगे तो हम इसी वक्त तुम्हें यहां से बाइज्जत बरी करेंगे. पहला सवाल, तुमने तुम्हारा यह इतना बड़ा खजाना कहां पर छुपा के रखा? और दूसरा सवाल, हमारे कौन कौन से सरदार तुम्हारी खिदमत में थे?
क्योंकि आज से ना तो तुम राजा हो और ना छत्रपति. संभा, देखते क्या हो? झुको हमारे सामने, कुर्निश करो.
अरे हट, कसला कुर्निश हात? स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत, तूच आम्हाला मुजरा कर.
संभा,
संभा नाही, संभाजी, छत्रपती संभाजी.
खामोश!
खबरदार!
काफर, तुम्हारी इतनी हिम्मत, मैं अभी.
मुकर्रब नहीं. संभा, आखिरी मौका देता हूं, जवाब दो. कहां छुपा रखा है तुमने स्वराज का खजाना?
खजाना? स्वराज्यासाठी जान कुर्बान करणाऱ्या लाखो मावळ्यांच्या काळजात ठेवलाय खजिना. शेतातून वाहणाऱ्या पाटात, भाज्यांच्या देठात, आया बहिणींच्या निरागस हसण्यात ठेवलाय खजिना.
संभा,
तुझ्या सुरतेचा निम्म्याहून जास्त खजिना शेकडो किल्ल्यांच्या तटाबुरुजात ठेवलाय.
संभा, हमारे मुगलिया फौज से कौन कौन थे जो फितूर थे तुम्हारे साथ?
एकच नाव सांगेन,
एक ही काफी.
तुझा बेटा अकबर.
ठीक ठीक जवाब दो, वरना मारे जाओगे.
नाही देणार जवाब.
हम तुम्हें इसी वक्त मौत देंगे.
त्याने आम्ही मरू असं वाटलं तुला? अरे हा संभाजी मेला तरी स्वराज्यातल्या प्रत्येक घराच्या आड्याखाली एक नवा संभाजी जन्म घेईल.
संभाजी!
औरंगजेब!
मुकर्रब खान, इस काफिर को हमारे नजरों के सामने से हटा दो, ले जाओ इसे.
जी मेरे आका.
जब जब सूरज को पूजा जाएगा, छत्रपति शिवाजी महाराज का ही दर्शन होगा.
अगर जान प्यारी है तो एक ही जुगत है, इस्लाम कबूल कर लो.
और जब जब तेरा जिक्र होगा, दरिंदगी का ही एहसास होगा औरंगजेब.
धर्म मतलब आस्था, और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
तुम्हारे साथ साथ तुम्हारा स्वराज भी खत्म हो जाएगा,
क्योंकि हम पर किया हर घाव मुगल सल्तनत के तबाही और बर्बादी का कारण बनेगा औरंगजेब.
हमारे जिस्म की खून की हर एक बूंद से एक नया संभाजी पैदा होगा.
बहुत तेज धार है, काट दो इसकी जुबान.
भीमा इंद्रायणी तिरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले.
सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, ही मर्द मराठ्याची जात.
शंभूराजे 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 राजे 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 शंभूराजे शंभूराजे शंभूराजे.
तळप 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 तुझ्या तलवारीची धार, देई सारे झुकून तुला मुजऱ्यांचा मान. तळप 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 तुझ्या तलवारीची धार, देई सारे झुकून तुला मुजऱ्यांचा मान. तू अभिमान, तू अभिमान, सकल जनांचा तू अभिमान, भगव्या रक्ताचा तू अभिमान. शंभूराजे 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 शंभूराजे. घाव घाव शत्रू बस एकच वार, अशी तुझी चाल कापे किल्ले हजार. घाव घाव शत्रू बस एकच वार, अशी तुझी चाल कापे किल्ले हजार. तू स्वाभिमान, तू स्वाभिमान, मर्द मराठ्यांचा तू स्वाभिमान, भगव्या झेंड्याचा तू स्वाभिमान. शंभूराजे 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 शंभूराजे.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय.
बाई खडसे यांच्याकडून शंभर रुपये.
मागे रे मागे, तू मागे.
अनिकेत पाटील पन्नास रुपये.
पाणी करती या पोरही आता क्यूट वाली गावरान बोली खट्याळ बाई खुल्या गल्ल झाला मन तुझ्याच बाई आता मला लागली या लग्नाची घाई हाय आता बोलू नको अग माझे राणी होशील का या मठ्याची सोबर घरवाली.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे. तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल. आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता.